लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्वक वातावरणातील निवडणुकांचे पवित्र राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनाचा बळी न पडता मतदान करू, मतदान करू. आम्ही सर्व भारताचे नागरिक सहकुटुंबासह सर्व मतदान करणार आहोत. जय हिंद, जय भारत.